अत्यंत सुंदर संमेलनाची सांगता झालेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी आमचे मित्र गीताचार्य हां बंडोपंत, मी नावं आणि गावं विसरत नाही, बंडोपंत बोढेकर यांना मी धन्यवाद देतो की एक आध्यात्मिक माणूस साहित्याच्या सत्संगामध्ये आहे असं मला वाटतं. चांगली गोष्ट आहे. आणि अनेक महाराज कीर्तनकार या साहित्याच्या सत्संगात आले तर काहीतरी सुधारतील असं मला वाटतं. बाकीचे. त्यानंतर माझे परम मित्र श्रीकांत चौगुले. मित्र, विद्वान कोणाला म्हणतात की नेमकं बोलणं आणि वेळेत बोलणं याला विद्वत्ता, याला विद्वान म्हणतात. तसा हा एक विद्वान मित्र, त्याचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आज दुसरे आमचे मित्र आहेत तुकाराम पाटील. खरं म्हणजे पाटील यांचं तरुणपण मला आठवतं. खरं म्हणजे मी अजूनही तरुण आहे, तर यांचं तरुणपण मला आठवतं. त्यांनी लिहिलं होतं तू ग पिकलेली बोर. कुणावर लिहिलं होतं काय माहिती तुला. आणि दुसरं म्हणजे तुम्ही त्यांच्या आडनावावर जाऊ नका, पाटील या नावावर जाऊ नका,
वाड्यावर या म्हणत नाहीत.
कारण सध्या महाराष्ट्रात पाटील हा प्रश्न जटिल प्रश्न आहे. सगळ्या महाराष्ट्रातला प्रश्न जर जटिल असेल आणि बरेच पाटील हे मला प्रत्यक्षातले पाटील वाटत नाही तर तमाशातले पाटील वाटतात असं मला अनेक कार्यक्रमांनी फेटे घातलेले पाटील मी बरेच पाहिले. तसं नाही, हा आमचा सच्चा मित्र आहे आणि पूर्वीपासूनचा सत्संग आहे. त्यानंतर एक मिनिट, त्यानंतर हेच माझं भाषण आहे, दुसरं काही भाषण नाही. अंजू सोनवणे मित्र, आयुष्य इतकं सरळ असतं काय? आज त्या कॅन्सरग्रस्त आहेत, ज्या स्टेजमध्ये आहेत. खरं म्हणजे माझ्या घरात 2 कॅन्सर पेशंट, पण कॅन्सर आम्ही असं समजलो आणि जसं लाठीनं पांघरून उडून द्यावं ना तसं तो उडवला. परत ते होतं नाही तर होत नाही, पण याची डेन्सिटी इतकी मोठी असते की सौंदर्याला साप चावतो, सौंदर्याला साप चावतो, आयुष्याला कॅन्सर होतो. सौंदर्याला साप चावतो, आयुष्याला कॅन्सर होतो. ऐन वयाच्या वळणावरती पुढचा टायर पंक्चर होतो.
मित्र, पुढचा टायर जरी पंक्चर झाला तरी गाडी पुढेच गेली पाहिजे. त्यानंतर मी प्रीतीच्या विषयी काय बोलू, कारण कालच मी सांगितलं की रसिक आणि सोशिक आहे. फारच चांगली गोष्ट आहे की मी सकाळीच इकडे यायला माझी बायको नाही म्हणत नाही, कारण प्रत्येक कार्यक्रमाला ती मला आधी विचारते, कुठे चालला तुम्ही? ती फार संशयखोर आहे, फार संशयखोर, हो, फार संशयखोर.
अहो बाबा, काळजी आहे ती.
हा
काळजी, काळजी.
या वयात तुम्ही एवढे सुंदर दिसताय.
हा मी बरं का विवेक, मी तिला हेच सांगतोय की मी माझ्या तोंडात दात नाही, कशाला ती म्हणते तसं नाही, अमेरिकेची फॅशन आहे, प्रेमाचा अडथळा नको म्हणून सगळे दात गोळीने काढून टाकले. तुमची मला लक्षणं तशी दिसतात. तिला मी म्हटलं माझे केस पांढरे झाले. ती म्हणे तुमच्या खोडी मला माहिती, तुम्ही अगं म्हटलं वयस्कर आहे. ती म्हणजे वयस्कर आहे पण सोयीस्कर आहे ना, तुम्ही मला शिकवू नका. त्यामुळे नवऱ्याच्या काय खोडी असतात त्या बायकांना बरोबर माहिती आहे. हे आज जाहीर वाच्यतेचा विषय नाही. ती मला म्हटली की थांबा, एकदा एक दिवस महाराष्ट्रामध्ये सगळ्या कवींच्या बायकाचं संमेलन घेते आणि त्याचा ती अध्यक्ष होणार आहे, म्हणजे माझी बायको. म्हणजे एक तर अतिरेकी आणि मदतीला प्रीती जाणार आहे, प्रीतीला बोलवणार आहे असं ती मला.
म्हणजे अध्यक्ष कोण घरात?
तर मित्र काय म्हटलं काय, परवा राजेंद्र सोनवणे तुम्हाला सांगतो, परवा आमचा एक मित्र अमेरिकेला जाऊन आला, जगात फिरून आला आणि त्यांनी एक अल्बम आमच्या घरात आणून माझ्या पुढे ठेवला आणि मला म्हटला, 7 वंडर्स, जगात 7 आश्चर्य आहे आणि या 7 आश्चर्यापैकी तुम्ही कोणती पाहिली ही बघा, हा अल्बम बघा. त्याला मी म्हटलं बंडल नाना, मी त्याला बंडल नाना म्हणतो, बंडल नाना, अरे बाबा जे जगात नाही ते आपल्या घरात आहे हे तुला माहीत आहे का? जे जगात नाही ते आपल्या घरात आहे हे तुला माहीत आहे का? तो म्हटला म्हणजे काय? म्हणलं त्याला मी सांगतो, दोनच ओळी सांगतो. सगळ्या जगात जर का काही विशेष आहे, जरा गडबड करू नका, कारण काय कवितेला बॅकग्राऊंड म्युझिक नसतं. आणि पुढच्या वेळेस सोनवणे सरांना मी सांगणार आहे की तुम्ही काहीतरी चिअर गर्ल्स वगैरेची व्यवस्था करा बॅकग्राऊंडला. तर मित्रांनो, असं काय हरकत नाही.
ते पुढे शिक्षण भरायला बरोबर.
हो, तर त्याला मी सांगितलं की सगळ्या जगात जर का काही विशेष आहे, तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी सांगितलं, सगळ्या जगात जर का काही विशेष आहे, माझी मिसेस आहे, माझी मिसेस.
वा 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 वा.
मित्र, काय सोनवणे सर, तुम्ही अत्यंत सभ्य आहे, हा आमचा मित्र सभ्य आहे, हे तर काय अध्यात्मातले आहे, हे समाजकारणातले आहे आणि तुम्ही अत्यंत सभ्य लोक आहात. पुढे विवेक वगैरे सगळे लोक सभ्य आहेत. पण सेवन मंडळी, सगळ्या जगात जर का काही विशेष आहे, माझी मिसेस आहे, माझी मिसेस आहे. याचं कारण असं की 45 वर्ष ती माझ्याबरोबर संसार करते. 45 वर्षामध्ये ती माझ्याबरोबर आहे, केवढं मोठं आश्चर्य. मी काय लायकीचं हे मला माहीत नाही काय, पण तुमच्या बाबतीत मी कोणाला काही म्हणत नाही, पण आपण काय लायकीचे आहोत हे आपल्याला माहीत नाही का? तरीही इतक्या वर्ष आपल्या बरोबर आहे, हे केवढं मोठं जगातलं वंडर आहे. मित्र, कविता नावाची काय गोष्ट असते? कविता नावाची फार दुसरी तिसरी गोष्ट नसते. स्त्रियांचा सन्मान, जो स्वतःच्या बायकोचा सन्मान करू शकत नाही तो मातृभूमीचाही सन्मान करू शकत नाही, आईचाही सन्मान करू शकत नाही आणि देशाचाही सन्मान करू शकत नाही. बाकी सन्मान तर सोडून द्या. म्हणून मी नेहमी सांगतो, अवमानित स्त्रियांस त्यांची पुस्तके वाचू नका. जरी तो धर्मग्रंथ असला तरी त्याला इंद्रायणीच्या पाण्यात टाकू नका, त्याला गटारात कोंबा. म्हणून सांगतो, अवमानित स्त्रियांस त्यांची पुस्तके वाचू नका, सोडून जातात त्यांना त्यांच्या स्वतःच्या बायका. त्यांच्या परी सौंदर्य द्वेष्टे तुम्ही तरी होऊ नका, पाहू नका घरच्या घरी फुलतातही शोकांतिका, पाहू नका घरच्या घरी फुलतात. मित्रो, या सगळ्या मुली आहेत आणि मला जात माझी अजिबात नाही, म्हणून थोडेफार लोक मला ओळखतात. मला जात माझी अजिबात नाही, तसा वारसाही पिढीजात नाही. मला जात माझी अजिबात नाही, तसा वारसाही पिढीजात नाही. किती भाग्य आहे मभाच्या मुलींचे, किती भाग्य आहे मभाच्या मुलींचे, कुणीही घराच्या तुरुंगात नाही, कुणीही.
मित्र, हे आता फार होते आणि मलाही काही म्हणजे अंगामधून ही कविता कशी आहे. मित्र, संपूर्ण सृष्टी, सगळं जग जर बघायचं असेल तर ते फार लांब जाऊ नका. साईराजे टूर्स अँड ट्रॅव्हल्स तुम्हाला सांगतो, फार लांब जायची गरज नाही. याचं कारण असं की आपल्या घरातली स्त्री किंवा आपल्या जवळची स्त्री ही संपूर्ण विश्वाचं एक छोटी प्रतिकृती आहे. संपूर्ण जगाची एक छोटी प्रतिकृती आहे आणि संपूर्ण आयुष्याचं महाकाव्य, न लिहिलेलं महाकाव्य म्हणजे स्त्री आहे आणि तिलाच आपण कविता म्हणू शकतो. मित्र, मी आपल्या सन्मानार्थ फक्त एक गझल पेश करतो. गझल अशी: गर्दीत सांडलेली मी एक माळ आहे. भारतीय स्त्रीचं जीवन होते. गर्दीत सांडलेली मी एक माळ आहे, प्रत्येक जन्म माझा झाला गहाळ आहे.
वा.
गर्दीत सांडलेली मी एक माळ आहे, प्रत्येक जन्म माझा झाला गहाळ आहे. मी एकटीच बसते माझ्याच सावलीला, माझ्या सभोवती हा वैराण माळ आहे.
वा.
विहिरीकडे कुणी ह्या अजिबात येत नाही. एकदा 40 ओळ पण पूर्ण द्या, मग बघा काय सौंदर्यशास्त्र बघू तुम्हाला. विहिरीकडे कुणी ह्या अजिबात येत नाही, बहुतेक साचलेला पाण्यात गाळ आहे.
वा वा वा.
विहिरीकडे कुणी ह्या अजिबात येत नाही, बहुतेक साचलेला पाण्यात गाळ आहे. माझा तिमिर कोणी उद्धारणार नाही. कुठलाही जागतिक धर्मामध्ये असा कोणता देव नाही, जागतिक धर्मामध्ये असा कोणता देश नाही, असं कोणतं दैवत नाही. माझा तिमिर कोणी उद्धारणार नाही, येथील दैवतांना माझा विटाळ आहे.
क्या बात है, क्या बात है.
माझा तिमिर कोणी उद्धारणार नाही, येथील दैवतांना माझा विटाळ आहे. आणि शेवटचा शेर, एक शेर बघ. आता हिमालयावर ओता वरून पाणी,
वा वा.
लागलं तर विमानाने पाणी ओता.
होता.
हा, आता हिमालयावर ओता वरून पाणी, बर्फात पेटलेला आतून जाळ.
वा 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 वा.
आता हिमालयावर ओता वरून पाणी, बर्फात पेटलेला आतून जाळ आहे.
क्या बात है.
बर्फात पेटलेला आतून जाळ आहे. आणि शेवटची 2 मिनिट.
या ठिकाणी सगळ्या महिला आल्या, त्यांच्यासमोर असं आणि सर्वांना धन्यवाद देतो. ही शेवटची कविता. सर्वात सुंदर रूप, सर्वात पवित्र रूप, ज्याला आपण खरं अध्यात्म म्हणतो, देवाचं रूप म्हणा, धर्माचं रूप म्हणा, ते कुठे? तर आई उन्हाची सावली, आई सुखाचे नगर. आई उन्हाची सावली, आई सुखाचे नगर, निळ्या आकाशा एवढा तिच्या मायेचा पदर. आई उन्हाची सावली, आई सुखाचे नगर, निळ्या आकाशा एवढा तिच्या मायेचा पदर. आई नावाची वाटते देवालाही नवलाई, आई नावाची वाटते देवालाही नवलाई, विठ्ठलही पंढरीचा म्हणे स्वतःला विठाई. आई कुणाचीही असो तिचा सन्मान करावा, आई कुणाचीही असो तिचा सन्मान करावा, तिने टाकलेला शब्द फुलासारखा ठेवावा. ज्याला आई नाही त्याने, ज्याला आई नाही त्याने पूजा मातीची करावी. ज्याला आई नाही त्याने पूजा मातीची करावी. आमच्या मित्रासारखं काम करावं, सोनवणे सरांसारखं काम करावं. ज्याला आई नाही त्याने पूजा मातीची करावी, माऊलीची पायधूळ रोज कपाळे लावावी. आईलाही कधी कधी आठवते तिची आई, आईलाही कधी कधी आठवते तिची आई, अशा वेळी जन्मा येते एक उदास अंगाई, अशा वेळी जन्मा येते एक उदास अंगाई. आणि शेवटच्या चार ओळी, मुलींनो कशी होती तुझी आई नका विचारू आईला, कशी होती तुझी आई नका विचारू आईला, तिच्या डोळ्यातील पाणी जाते जाईच्या वेगीला, जाते जाईच्या.